नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता नंदिनी आणि पार्थ बोलत असतात. त्याच वेळेला पार्थ आता जरा नर्वस आहेत हे आता नंदिनीच्या लक्षात आलेलं असतं आणि नंदिनी बोलू लागते, काय झालंय पार्थ, तुम्ही वेगळ्याच विचारात दिसताय. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, अ मिसेस नंदिनी जीवा देशमुख, मी विचार करतोय, मी तुमच्या बहिणीला अक्षरशः समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना प्रत्येक वेळेला हवा तेवढा मान देतोय, तरीही त्या माझ्या बाबतीत प्रत्येक वेळेला नोचाच विचार करतात. अहो कालचीच गोष्ट घ्या ना, मी ऑफिसला निघालो होतो तर मला म्हणाल्या की चला जरा मला अर्ध्या वाटेपर्यंत सोडा. तर मी म्हणालो ठीक आहे, पण गाडीमध्ये बसायच्या वेळेला म्हणतायत नाही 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 मला तुमच्याबरोबर यायचं नाही आहे, मी माझी माझी जाईन. अहो असं कुठे असतं का? मग म्हणालो ठीक आहे चला, काही हरकत नाही. आता मी विचार केला या जर रिक्षाने जाणार असतील तर मीही त्यांच्याबरोबर रिक्षाने जातो, म्हणून मी अर्ध्या वाटेपर्यंत चालत गेलो. आता मी रिक्षा पकडली आणि त्यांना बोललो बसा, तर बसायला तयार नाही. मला म्हणतात काही झालं तरी मी रिक्षात बसणार नाही आहे. आणि शेवटी त्या त्याच्या त्याच्या एकट्याच गेल्या. असं कुठे असतं का? जरा तरी विचार करा ना. मला कळून चुकलं आहे की त्यांचं माझ्याबरोबर आणि माझं त्यांच्याबरोबर फ्युचरच नाही आहे, कारण त्यांना बहुतेक माझा विचार करायचाच नाही आहे. मग अशा परिस्थितीत त्यांना मी का अडकून ठेवू? मी आता ठरवलं आहे की त्यांना आता सोडचिठ्ठी द्यायची आणि त्यांना मोकळं करायचं. शेवटी त्यांचंही त्यांना आयुष्य लखलाभ लागो. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, थांबा पार्थ, तुम्ही वेगळाच विचार करताय, तुम्हाला घाई करायची गरज नाही आहे, कारण काव्या मला माहिती आहे कशी आहे. आज जरी ती तुमचा विचार करत नसली तरी मला खात्री आहे येत्या काळामध्ये ती तुमचा विचार नक्कीच करणार. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी असं जर झालं ना तर जगातला सगळ्यात सुखी माणूस मीच असेन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, मग तर काही खात्रीच करू नका, मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की तुम्हीच तुमच्या काव्याचं मन जिंकून घ्याल. आणि आता अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, चला मग मिसेस नंदिनी जीवा देशमुख, आत्ताच्या आत्ता मी ऑफिसला निघतो, कारण माझं महत्त्वाचं एक मीटिंग आहे. आणि लगेचच आता पार्थ तिथून घराबाहेर पडत असतो. त्याच वेळेला मागून रम्या आलेली असते. रम्या म्हणत असते, पार्थ अरे कुठे निघालास तू, मला घेऊन चल. आणि लगेचच पार्थ म्हणत असतो, रम्या चल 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 लवकर, आपल्याला उशीर नको व्हायला. आणि लगेचच दोघं घराबाहेर पडत असतात. त्याच वेळेला नंदिनी आता रम्याच्या कडे बघत असते आणि लगेचच रम्या वळते आणि नंदिनीला एक वेगळी स्माईल देते, जणू अशा प्रकारे की पार्थ आता फक्त माझा आहे, तुझ्या बहिणीचं आणि पार्थचं फ्युचरच नाही आहे.
अशातच आपण पाहतोय आता थेट नंदिनी काव्याच्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि लगेचच नंदिनी म्हणत असते, काय मिसेस पार्थ देशमुख येऊ का तुमच्या जवळ जरा? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, ताई काय बोललीस तू हे हे असं पुन्हा बोलायचं नाही या. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, अच्छा मग मिसेस रम्या पार्थ देशमुख असं म्हणू का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काव्या म्हणत असते, ताई त्या रम्याचं तर नावच घेऊ नको माझ्यासमोर. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो ना, मग स्वतःच्या नवऱ्याचा विचार करायला शिक जरा. किती झटतात ते तुझ्यासाठी, किती विचार करतात प्रत्येक वेळेला. अगं लक्षात घे, त्यांच्यासारखा नवरा शोधून सापडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच काव्य म्हणत असते, हो ना, मग तू तू का त्यांना सोडतेस? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, मी त्यांना सोडत नाहीये, तर त्यांनी मला सोडलंय आणि तू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काव्य म्हणत असते, ताई ती सिच्युएशन वेगळी होती, नाही तर मी पार्थ बरोबर कधीच लग्न केलं नसतं. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो ना, मग तशीच काहीशी सिच्युएशन माझ्यासमोर होती म्हणून मला जीवाशी लग्न करावं लागलं, नाहीतर मी आयुष्यभर लग्नाशिवाय राहिले असते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट काव्य म्हणत असते, तू आता मला लग्नाचं प्रवचन देत बसू नको, तू कशा आडीस आले ते सांग. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की स्वतःचा विचार करतेस ना, तसा आपल्या नवऱ्याचाही विचार करायला लाग, कारण तुझा नवरा तुझ्यावर जीव ओवाळून टाकतोय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काव्या मनातल्या मनात बोलते, हो ना, पार्थ माझ्यावर जीव ओवाळून टाकतायत आणि तू माझ्या जीवावर जीव ओवाळून टाकतेस, हेच तर मला सहन होत नाहीये. देवा, का का माझ्या ताईला अक्कल देत नाहीयेस तू? निदान घटस्फोट घेऊन आम्ही वेगळं झालो असतो आणि त्यानंतर आपापल्या वेगवेगळ्या लोकांशी लग्न केलं असतं. अशातच आता नंदिनी म्हणत असते, काय काव्या कसला विचार करतेस तू? मी काहीतरी समजावण्याचा प्रयत्न करते, त्याचा विचार कर, पार्थचा विचार कर, कारण पार्थच तुझ्यासाठी आयुष्यभर बेस्ट आहेत आणि शेवटी असा नवरा शोधून सापडणार नाहीये. किती विचार करतात हा विचार कर जरा. तू कितीही उलट सुलट बोललीस तरी ते तुला फक्त हसून स्माईल देतात, त्यामुळे त्यांचा विचार तुला करावाच लागणार आहे. असं बोलून नंदिनी तिथून बाहेर पडत असते. त्यावर लगेचच आता काव्या मनातल्या मनात बोलत असते, नक्कीच त्या पार्थनेच यांना सगळं काही सांगितलं असावं. आणि दुसऱ्या दिवशी आता संध्याकाळी पार्थ बेडरूममध्ये असताना काव्या म्हणत असते, काय हो तुम्ही माझ्या ताईकडे माझी चुगली केली का? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असते, चुगली? चुगली म्हणजे काय? अहो चुगली कशी असते तेच मला माहिती नाही आहे, मग मी चुगली करणार तरी कशी? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, जास्त हुशार बनू नका, तुम्हाला बरोबर कळतंय मला काय म्हणायचं ते. सांगा मला, तुम्ही माझ्या ताईला माझ्याबद्दल काय सांगितलं?
त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, अहो काहीच नाही हो, मी तुमची तक्रार अजिबातच केली नाही आहे. मी तर हा विचार केला होता की तुम्हाला सोडचिठ्ठी देतो आणि तुम्हाला मोकळं करतो, म्हणजे तुम्हाला हवं असलेल्या व्यक्तीशी तुम्ही लग्न करू इच्छिता ना तर करू शकता. त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, नाही आता ते शक्य नाही आहे, कारण त्या व्यक्तीने देखील लग्न केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, काय? आणि अशातच आता काव्या स्वतःशी बोलत असते, काय नको ते बोलून बसले मी. त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, बोला ना, मन मोकळं करा. अहो कोणाशी प्रेम करत होता तुम्ही, कोणाशी लग्न करण्याची इच्छा आहे तुमची, सांगा मला. आणि अशातच आता थेट पार्थला काव्या काहीच न बोलता दुसरीकडे वळून झोपायचा प्रयत्न करत असते आणि ती रडत असते. आता पार्थने हे पाहिलेलं असतं. पार्थ म्हणत असतो, रडू नका. आणि लगेचच पार्थ काव्याचे अश्रू पुसत असतो. आणि हेच नेमकं आता बाहेरून नंदिनीने पाहिलेलं असतं आणि नंदिनी स्वतःशी बोलत असते, थोडीफार का होईना पण यांच्या एकत्र येण्याची सुरुवात मात्र होणारच आहे. आणि अशातच आता काव्याला देखील पार्थ आपले अश्रू पुसत आहे हे थोडंफार आवडलेलं असतं. आणि लगेचच आता काव्या अजिबातही पार्थला नकार देत नाही. आणि लगेचच पार्थ म्हणत असतो, हे बघा मी तुमच्याजवळ आहे ना, तुम्हाला कसलीही काळजी करायची गरज नाही आहे, रडू तर तुम्ही अजिबात नका. आणि लगेचच पार्थने एक हात काव्याच्या गळ्याभोवती टाकलेला असतो आणि तिला आधार देण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे मात्र आता काव्याला आवडलेलं असतं आणि लगेचच काव्या देखील आता एक हात मागे टाकून पार्थला जवळ घेते. अशातच आता पार्थ मनोमन सुखावतो आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, एक सांगू का तुम्हाला, तुम्ही रडतानाही खूप छान दिसता. आणि लगेचच काव्या म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, हो ना, हवं तर आरशात पाहू शकता तुम्ही. आणि लगेचच आता पार्थ आरशासमोर काव्याला उभं करतो आणि लगेचच आता स्वतः देखील आरशात पाहत असतो. त्यावर लगेचच आता काव्याला हसू फुटतं आणि लगेचच ती म्हणत असते, काही बोलता तुम्ही. आणि अशातच आता दोघांमध्ये प्रेमळ खटके उडत असतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.